भक्ती दिव्या अनुभव या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कधी असं वाटतं का, सगळं संपलंय, जग आपल्या विरुद्ध आहे, कोणीही आपल्याला समजून घेत नाही? आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ही कथा चमत्कारिक नाही. ही कथा आहे मन बदलण्याची आणि ज्या दिवशी मन बदलतं त्या दिवशी श्री स्वामी समर्थ काम करायला सुरुवात करतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एका छोट्याशा गावात एक साधा माणूस राहत होता. नाव काही वेगळं नाही, आपल्यासारखाच होता. तो मेहनत करायचा, पण नशिबाने साथ सोडली होती. नोकरी गेली, घरात पैशाचा ताण वाढला, बायको भांडायला लागली, मुलं शांत झाली. लोक म्हणायचे, काही होणार नाही आता याचं. हे शब्द त्याच्या मनात घर करून बसले. रात्री झोप येईना, डोळे मिटले की प्रश्नच प्रश्न. मी चु चुकलो कुठे? देव असतो तर असं का होत नाही? एक दिवस तो गावाबाहेरच्या मंदिराजवळ जाऊन बसला. शब्द नव्हते त्याच्याकडे, फक्त डोळ्यात पाणी होतं. तेव्हाच त्याच्या कानावर एक वाक्य पडलं, श्री स्वामी समर्थ कधीही कोणाला नाकारत नाहीत, पण ते आधी मनाची परीक्षा घेतात. त्या रात्री त्याने काही मागितलं नाही. फक्त एवढंच म्हटलं, स्वामी, माझ्या आयुष्यात प्रकाश येईल की नाही माहीत नाही, पण मला अंधारात चालायचं बळ द्या. दुसऱ्या दिवशी कोणताही चमत्कार झाला नाही. पैसे आले नाहीत, नोकरी मिळाली नाही, पण एक दिवस बदल झाला. तो माणूस पहिल्यांदा आरक्षणात स्वतःकडे पाहून आरशाकडे स्वतःकडे पाहून म्हणाला, मी अजून संपलेलो नाही. त्याने लहान काम सुरू केलं. लोक हसले, कोणी साथ दिली नाही, पण तो थांबला नाही. दर गुरुवारी तो फक्त एक काम करायचा.